गडचिरोली जिल्ह्यातल्या एटापल्ली तालुक्यातलं बारसेवाडा हे गाव छत्तीसगड आणि तेलंगणाच्या सीमांच्या अगदी जवळ असणार. गुगल मॅपमध्ये पाहिलं तर एक हिरवागार ठिपका म्हणून दिसणारं गाव. आदिवासी बहुल असणाऱ्या या गावात म्हणावे असे पक्के रस्ते नाहीत, गावात फारशा गाड्या नाहीत. पण हे गाव एका घटनेमुळे फक्त राज्यात नाही तर देशात बातम्यांच्या केंद्रस्थानी आले. ही घटना जितकी दुर्दैवी आहे तितकीच धक्कादायकही. बारसेवाडामध्ये एका महिलेला आणि पुरुषाला जिवंत जाळण्यात आले. 15 आरोपींना अटक झाली आणि अटक झालेल्या आरोपींमध्ये या महिलेच्या मुलाचा समावेश आहे, पतीचा समावेश आहे आणि गावकऱ्यांचाही. पण नेमकं घडलं काय, कसं आणि कशामुळे? गावकऱ्यांच्या सोबत आपल्याच आईला, आपल्याच बायकोला जिवंत जाळण्याआधी तेलामी कुटुंबात काय झालं होतं, संपूर्ण स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. जमनी तेलामी आणि त्यांचं कुटुंबीय बारसेवाडामध्ये राहायला आहे. काही दिवसांपूर्वी जमनी आणि त्यांच्या कुटुंबाला धक्का बसला. कारण होतं जमनी यांच्या 3.5 वर्षांच्या नातीचा आरोही तेलामीचा मृत्यू झाला होता. चिमुकली आरोही गेल्यानं सगळं गाव हळहळलं. काहीच दिवस उलटले आणि जमनी यांच्या गरोदर सुनेचा गर्भपात झाला. अगदी काही दिवसांच्या अंतरात त्यांच्या सुनेनं 2 बाळं गमावली. एका घरात लागोपाठ एक लहानगी मुलगी आणि पोटातच असलेलं बाळ यांचा मृत्यू झाल्यानं सगळ्या गावाला तेलामी कुटुंबाबद्दल सहानुभूती होती. पण याच तेलामी कुटुंबातल्या जमनी तेलामी यांचा मृत्यू झाला तेव्हा गावात हळहळ नव्हती तर संशयाचं वातावरण होतं. कारण जमनी तेलामी यांची हत्या झाल्याची तक्रार त्यांच्याच भावानं पोलिसांमध्ये नोंदवली. ही हत्या झाली होती जिवंत जाळून. झालं असं होतं की जमनी तेलामी या जादूटोणा करतात, करणी करतात असा संशय गावातल्या काही लोकांना होता. याबद्दलची चर्चाही गावात व्हायची. ती तेलामी कुटुंबियांच्याही कानावर पडायची. त्यात जेव्हा तेलामी कुटुंबात आरोहीचा मृत्यू आणि सुनेचा गर्भपात अशा घटना घडल्या तेव्हा कुटुंबियांनाही जमनी यांच्यावर संशय वाढला. त्यानंतर आला 1 मेचा दिवस. एका बाजूला राज्यात निवडणुकांची धामधूम सुरू होती, महाराष्ट्र दिनाचे कार्यक्रम साजरे होत होते आणि राज्याचं एक टोक असणाऱ्या एटापल्लीच्या बारसेवाडामध्ये एक भयानक घटना घडली. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार 1 तारखेच्या संध्याकाळी बारसेवाडामध्ये गाव पंचायत बसली. ही पंचायत बोलावली होती देवाजी तेलामी म्हणजेच जमनी तेलामी यांच्या पतीनं. या बैठकीत जमनी यांना विचारण्यात आलं की तुला जादूटोणा करायला कुणी शिकवलं? तेव्हा त्यांनी नाव घेतलं देऊ कटिया अतलामी यांचं. देऊ अतलामी हे सुद्धा बारसेवाडाचेच. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार पंचायतीमध्ये जमलेल्या लोकांनी यावेळी जमनी आणि देऊ यांना मारायचे आदेश दिले. त्यानंतर जमलेला जमाव इतका संतप्त झाला की त्यांनी जमनी आणि देऊ यांना अमानुष मारहाण केली. जमावानं केलेल्या मारहाणीतच ते अर्धमेले झाले होते. त्यानंतर या दोघांना 500 मीटर अंतरावर असलेल्या कोरड्या नाल्यात फेकण्यात आलं.
तिकडे त्यांच्यावर पेट्रोल टाकण्यात आलं आणि त्यांना जिवंत जाळण्यात आलं. हे सगळं घडलं 1 मेच्या रात्री साधारण 9च्या सुमारास. त्यानंतर 2 मेचा दिवस गावात अत्यंत शांतपणे गेला. वातावरण असं होतं की आदल्या रात्री काहीच घडलं नाही. गावकऱ्यांनी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात आलं. मग या प्रकरणाला वाचा कशी फुटली? तर जमनी तेलामी यांचे बंधू साधू मोहनदा यांच्यामुळे. काही बातम्यांनुसार जेव्हा पंचायत बसली तेव्हा साधू तिथं उपस्थित होते. जेव्हा लोक त्यांच्या बहिणीला मारत होते, अंगावर पेट्रोल टाकत होते, तेव्हा त्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याही अंगावर पेट्रोल टाकण्यात आल्यानं ते जीव वाचवून तिकडून पळून गेले. दुसऱ्या दिवशी देवाजी तेलामी यांनीच साधू यांना त्यांच्या बहिणीसोबत काय घडलं याची माहिती दिली. तर काही बातम्यांनुसार असं सांगण्यात येते की साधू यांना दुसऱ्या दिवशी गावात काय घडलं याची कुणकुण लागली, बहिणीचा खून झाल्याचं समजलं. पण या सगळ्यात एक गोष्ट घडली. 2 मेच्या दिवशी साधू यांनी आपल्या बहिणीला जिवंत जाळलं याबद्दलची तक्रार एटापल्ली पोलिसांमध्ये दाखल केली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. तोवर नाल्यात फेकून देण्यात आलेल्या दोन्ही मृतदेहांचा कोळसा झाला होता. साहजिकच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि गावातूनच 15 जणांना अटक करण्यात आली, ज्यात जमनी तेलामी यांचा नवरा देवाजी तेलामी आणि मुलगा दिवाकर तेलामी यांचाही समावेश होता. सोबतच अजय तेलामी, भाऊजी तेलामी, अमित मडावी, मिरचा तेलामी, बापू तेलामी, सोमजी तेलामी, दिनेश तेलामी, श्रीहरी तेलामी, मधुकर पोई, नागेश तेलामी, गणेश हेडो, मधुकर तेलामी आणि बिरजा तेलामी यांनाही अटक करण्यात आली. या सगळ्यांवर कलम 302, 307, 201, 143, 147, 149 आणि जादूटोणा प्रतिबंधक कायद्याअंतर्गतही गुन्हा दाखल झाला. पण या सगळ्यात प्रश्न उरतो की हे सगळं घडलं कशामुळे? तर स्थानिक पत्रकार आणि काही लोकांनी दिलेल्या माहितीनुसार जमनी आणि देऊ हे दोघं गावात पुजाऱ्याचं काम करायचे. असं सांगण्यात येतं की गडचिरोलीच्या अनेक आदिवासी बहुल गावांमध्ये आजही पुजाऱ्याची प्रथा आहे. समजा गावात कोणी आजारी पडला असेल, गावात कुठली रोगराई पसरली असेल किंवा कोणाला आपल्यावर करणी झाल्याचा भूताटकीचा संशय असेल तर लोक या पुजाऱ्यांकडे जातात. ते त्यांच्या पद्धतीनं उपचार करतात. त्यांना जादूटोणा अवगत असतो असं इथं मानलं जातं. जमनी आणि देव सुद्धा गावात हेच काम करायचे. साधारण 2 वर्षांपूर्वी जमनी यांचा नातू आणि देवीलाल तेलामीचा मुलगा याचा मृत्यू झाला होता. तेव्हा तेलामी कुटुंबीय आणि गावकऱ्यांनी जमनी यांच्यावर जादूटोणा केल्याचा संशय व्यक्त केला होता. तेव्हापासूनच जमनी यांच्याबद्दल राग आणि संशय होता. तर जेव्हा देवीलालची मुलगी वारली आणि बायकोचा गर्भपात झाला तेव्हा हा संशय आणखी बळावला. पंचायतीमध्ये जमनी यांनी देऊ यांचं नाव घेतलं आणि लोकांचा राग वाढला. असं सांगण्यात येतंय की आरोपींमध्ये तेलामी कुटुंबियांचा जास्त समावेश आहे. ते एका घरातले नसले तरी जवळून दुरून नात्यातले आहेत. त्यामुळं तेलामी कुटुंबातल्या मृत्यूंचा राग त्यांनी जमनी यांच्यावर काढला.
गावकऱ्यांमध्ये असलेल्या संशयाचं बळही त्यांना मिळालं आणि या दोघांना निर्घृणपणे जिवंत जाळण्यात आलं. अजूनही पोलिसांचा तपास सुरू असून नेमकं कारण काय होतं, गावकऱ्यांनी आधीच कट रचला होता का आणि या प्रकरणाला दुसरा काही अँगल आहे का, याबद्दलचा तपास सुरू आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिसेंबर 2023 मध्ये गडचिरोलीच्याच गुंडापुरी गावात अशी घटना घडली होती. देऊ कुमोती या गावात पुजाऱ्याचं काम करायचं. एकदा त्यांनी कसली तरी पूजा केली, पण त्यानंतर गावातले काही रुग्ण बरे होण्याऐवजी त्यांची प्रकृती आणखी ढासळली. काही रुग्णांचा मृत्यू झाला. त्यानंतर गावकऱ्यांनी कुमोती यांच्या कुटुंबावर बहिष्कार टाकला. मध्ये काही दिवस गेले आणि एका रात्री देव कुमोती, त्यांची पत्नी आणि नात झोपेतच असताना त्यांची हत्या करण्यात आली. कारण गावकऱ्यांना असा संशय होता की कुमोती यांनी जादूटोणा केल्यामुळेच आपल्या रुग्णांचा मृत्यू झाला. थोडक्यात जादूटोण्याच्या संशयातून मागच्या 5 महिन्यात गडचिरोलीत 5 जीव गेलेत. त्यातल्या दोघांची हत्या झाली आहे त्यांच्याच कुटुंबातल्या लोकांकडून, तेही जिवंत जाळून.